Hello guys and welcome back to our YouTube channel. तर आज संडे होता आणि मी आली माझ्या मामाच्या गावाला. तर ऑलरेडी मी कालच आली आहे, कारण की या सगळ्या मुलींचं होतं गॅदरिंग, त्याच्यामुळेच. आणि याचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल उद्या वगैरे. आज आमचा मस्तपैकी बिर्याणीचा बेत आहे, चिकन बिर्याणी, ते पण दमवाली. सो मस्तपैकी माझ्या आजी वगैरे सगळे बनवत आहेत आणि तुम्हाला मी ह्याची रेसिपी, फुल रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल पुढे. So stay tune. ही बिर्याणीची रेसिपी सगळी आजीची आहे. पहिल्यांदा ना कांदा भाजून घेतला होता छान, त्यानंतर सगळे मसाले करायला घेतले. आधी लसूण आल्याची पेस्ट केली, त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली. त्यानंतर एकीकडे खोबऱ्याचीही केली होती पूर्ण भाजलेल्या आणि जिरं वगैरे तेही बारीक केलं होतं. तेलामध्ये थोडंसं जिरं वगैरे टाकून त्यामध्ये टोमॅटो भाजून घेतलं छान. त्यानंतर सगळे मसाले टाकले होते एक एक, कांदा वगैरे आणि जे पुदिन्याचं केलं होतं ते सगळं. त्यानंतर चिकन का मटन होतं त्याला हळद लावून ठेवली होती आधी आणि ती सगळी या मसाल्यामध्ये टाकली क्लीन केल्यानंतर आणि छान सगळं परतून घेतलं. त्यानंतर वरून यामध्ये ना हे खोबरं भाजलेलं ते टाकलं होतं आणि जिऱ्याची पूड, हे सगळं पण मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये वरून कोथिंबीर टाकून थोडीशी मग झाकण लावून तसंच ठेवलं शिजवायला. दोन तीन मिनिटांनी वरून मटन मसाला किंवा बिर्याणी मसाला टाकला आणि त्यानंतर मग आम्ही हे सगळं चुलीवरती ठेवलं, कारण की चुलीवरचं ना खूप भारी लागतं. हे घालू का आतमध्ये लाकूड? पण पेट मला जाळच नाही लावता येते, पण जळलंय ऑलरेडी ऑलमोस्ट. फुकणी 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 फुंकणी, पण आम्ही फुकणी म्हणतो. काय भात हलवायला जमेल मला, एवढं नाही जमणार. थोडस पेटलं पेटलं थोडस. आता हे इथं चुलीवरती शिजवत ठेवलं होतं, तोपर्यंत घरामध्ये काय चाललंय ना ते बघायला गेले मी. हळूहळू झालंय ना तुमचं? आता तांदूळ शिजवायसाठी हे सगळी तयारी. आधी जिरे टाकलं तेलामध्ये भरपूर, त्यानंतर थोडीशी मिरची टाकली होती आणि यामध्ये भरपूर पाणी टाकलं होतं, कारण की यामध्ये राईस शिजवायचं होतं आणि जे वरचं पाणी असतं ते सगळं काढून टाकायचं होतं, म्हणून हा बासमती राईस आणला होता. आणि आमच्या इथे बारा पंधरा माणसं तर सहज होती, त्याच्यापेक्षा जास्तच होती. म्हणजे पाणी उकळस तोपर्यंत ना इकडे माझी आजी दुसरी इथे रस्सा बनवत होती. करपतंय काय ते नाही ना?
नाही एवढा नाही एवढा.
पाहू शकता ही प्रांजल दीदी पहिल्यांदा
आणि इकडे व्हायच्या आधीच आमची प्रांजल खायला चालू केलं तिने.
असं सांग की प्रांजल दीदी मला ठेवून बघा पहिल्यांदाच पीस खातीये, एकटीला खाती, एकटी एकटी चोरून चोरून मला ठेवून.
पहिली एकटी एकटी चोरून चोरून. बाकीचं तर सगळं झालं होतं, तोपर्यंत आम्ही असंच बसलो होतं आणि हे भुबू इथं झोपलं होतं, त्याच्यामुळे त्याच्याशीच मी खेळत बसले आणि त्यानंतर बाकीचा सगळा गोंधळ.
ही रेसिपी आहे, तुम्ही कृपया ही
आमच्या घरी ना माझ्या व्हिडिओचं हे असं सगळं चालूच असतं, म्हणजे मी जसं व्हिडिओमध्ये बोलते ना तसं ह्या माझ्या मिमिक्री वगैरे काही ना काही अधूनमधून करतच असतात. ए उठ, इकडे जा तू आता, या साईडला जा. हम्म तिकडे. तोपर्यंत इकडे मसालाही झाला होता सगळा एकदम मस्तपैकी आणि वास तर याचा ना खूप भारी येत होता. मला हे चिकन मटन आवडत नाही पण तरी मला याचा वास खरंच खूप भारी आला होता. तांदूळ शिजवायसाठी जे पाणी काढलं होतं ना ते पण परत चुलीवरती आणून ठेवलं होतं आम्ही. आणि यामध्ये ना दोन तीन लिंबू पिळायचे, म्हणजे थोडंसं मीठ टाकून मग तसंच ठेवलं होतं.
ए दमानी प्रा- शीतल.
हा हा ते पाहिजे. हा बरोबर आहे, ते पाहिजे होतं खरंच आहे.
पाणी जरा जास्त वाटत ना पोह्यासारखे.
हम्म
बिर्याणी.
बिर्याणी टाका टाका टाका. थांब नाही, तू घेतलंस ना, मग तू दोन दोन काय घेतलं? हावड्यासारखं नाही का द्यायचं? हावडी असता.
तू
दे इकडं. कशाला आणलं? रिंगवाला नाहीये तरी ते दे मला. दोन दोन नाही खायचं ते.
परी मला पण.
शिजेस तोपर्यंत आम्ही सगळेच कुरकुरे खात बसलो होतो. गावी असलं ना की खूप भारी मजा असते आणि त्यामध्ये घरात लहान मुलं असले की तर मग जास्तच. तोपर्यंत इकडे राईसही शिजला होता आणि तो सगळा मग काढून घेतला एका भांड्यामध्ये. ते झाल्यानंतर मग आम्ही मस्तपैकी सगळे लेअर द्यायला स्टार्ट केली आणि लेअर दिला एक,
अगं परी कुठं गेली? तिचा क्लास आहे आता.
त्यावरती तुपाची धार टाकली आणि मग सगळा मसाला चिकनचा भरला. त्यावरून पुन्हा एक राईसची लेअर केली आणि पुन्हा मसाल्याची लेअर केली. मस्तपैकी मसालाही झाला होता आणि वरून छान कोथिंबीरीने गार्निश केलं होतं आम्ही. आणि तसंच चुलीवरती थोडा वेळ दम द्यायला ठेवलं होतं. तोपर्यंत आमची सगळी गँग पण आली होती.
जो हजीर तो
सगळी गँग आली होती पुण्याची.
दिला की मग.
आणि मग आता आम्ही जाणार आहे डीमार्टला.
जो हजीर तो
डीमार्टला जायचंय?
हो, तुला माहिती नाही?
जो हजीर तो वजीर, जो जो हजीर तो वजीर धर.
नाही. हे बघा, हिने आम्हाला बघा, हिचा इथं मेंदू सुजलाय.
बापरे. स्टार्ट. हा
तर गाईज, आता आम्ही चाललोय डीमार्टला. तर मग गाईज, इथं सगळे बसलेत. आम्ही इथं मोठे मोठे थोडे आणि इथं सगळे छोटे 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 आणि पुढं आता मग लगेच मोठे मोठे.
सासूबाई
लगेच मोठे मोठे आहेत.
हो.
अरे मला पण घे.
ओके, तुला पण घेते.
सॉरी.
काय, आता आपण डीमार्ट मध्ये आलेलो आहे आणि आता आपल्याला जायचंय डीमार्ट मध्ये.
चला.
अरे, डीमार्ट मध्ये आल्यावरती डीमार्ट मध्येच जाणार ना आपण?
चलो.
काय सांगताय तू पण?
Thank you.
मी तुझी खाऊ का?
नको. डीमार्टमध्ये तर काही काम नव्हतं, पण तरीही आम्ही आलो होतो. आणि डीमार्टमध्ये आलं की काही ना काही घेणं होतंच, त्याच्यामुळे मी मस्तपैकी मला एक टी शर्ट घेतला होता बॉईज सेक्शनमधून, कारण की ते जरा ओव्हर साईजवाले खूप भारी वाटतात. बाकी असं किरकोळ वगैरे पण घेतलं होतं, त्यामध्ये मला टिफिन पण घ्यायचा होता, त्याच्यामुळे तोही घेतला. आणि बिल सगळं माझ्या आईने मला पे करायला लावलं होतं, म्हणजे मी नेहमीच आता मीच पे करते बिल, मी काही आणायला गेले तरी.
Bye bye. आता आपण चाललोय घरी.
आता मी घरी चाललोय.
पाणी.
तू कुठे बसतो?
हाय गाय. सो गाईज, आता आम्ही चाललोय डीमार्ट मधून घरी. मग घरी, सॉरी नाही, घरी नाही, रानात.
रानात.
मग रानात जाऊन काय करायचंय काय माहिती, मोत्यांचंच काम आहे सगळं.
आम्ही फिरायला चाललोय फक्त. हो ना, फिरायला चाललोय ना आपण रानात.
नाही.
झाडावर चढाय.
आणि गाईज, आम्ही डीमार्ट मधून ही शॉपिंग केली आहे बघा. ही आम्ही ह्याच्यासाठी आलतो डीमार्ट मध्ये.
हे आता सगळ्यांच्या अंगावरती टाकायचे आपल्याला.
ए परे, माकड आलंय माकड.
यार, आम्हाला खूप भीती वाटतीये.
ए, काय माहितीये त्याला, काय नाही करत ते.
ते तुझ्याकडेच बघ.
सो गाईज, आम्हाला इथे समोरच माकड दिसलंय.
सो गाईज, आम्हाला इथे खूप माकडं दिसतात आणि ती पळत पळत मग अशी खूप भारी गेलीत, पण आता हे एक चाललेलं आहे.
बघा, परत चाललंय. बघा बघा.
अयो, इकडे हे सगळे भाजी काढतायत आमच्यासाठी, पुण्याला नेला आम्हाला.
अरे ते बघा, ते बघा, ते हे सर्व डॉगीज गेले.
आणि आता आमचा भुबू आलेला आहे, डॉगेश भाई. आणि आता तो कुत्र्यांच्या मागून नुसता चाललेला आहे पळत,
माकड कुठे आहे?
पण तो कुठं जातोय काय माहिती, गेला खाली तिकडे.
अरे थांब ग.
हे सगळं आमचं शेत आहे. इथे कांद्याची पात आहे आणि आजी लोक सगळे काढतायत कांद्याची पात.
हा का?
कांद्याचं बी आहे का पात आहे काय? रोपट आहे, रोप आहे, कांद्याचं रोप आहे हे सगळं.
सो गाईज,
आणि इकडे हरभऱ्याची भाजी आणि हे आमचं आंब्याचं झाड.
जे की अर्ध तोडलंय.
ए दीदी, हे लाल पेरू आहे. सॉरी, हा सरदार पेरू आहे.
आणि हा सरदार पेरू आहे कुठला तरी,
एक पेरू मला सापडला, ते बघ.
छोटा असेल, हा कच्चा आहे तो पण. आणि ही इकडे हरभऱ्याची भाजी.
छान पैकी बनवा माझा बाबा ब्लॉग.
हो तू छान <laughs> मेकअप कर, मग तुला घेते मी व्हिडिओत.
मला मेकअप करू दे.
आणि इकडे सगळी मामी आणि मावशा
आता ताजी ताजी
हरभऱ्याची भाजी तोड. हरभरा अजून थोड्या दिवसांनी.
कशी तोडली? ठीक आहे, तशीच नाही ना.
शेंडे शेंडे दोन असेल ती एक तोडायचे.
शेंडे तोडायचे.
आणि माझ्या मम्मीला माहितीच नाही भाजी कशी तोडायची असती ती.
वरडा आ करून येतात माझ्या.
हो, तीच की जास्त.
फसवलं नानांचीच पोरगी आहे का?
बघा बघा,
शेतात काम केलेलं तीस वर्ष होऊन गेले.
तीस वर्ष होऊन गेलं म्हणून काय विसरलीस का? असं नसतं. तीस वर्षांनी काय बदलत नाही झाडांची प्रोसेस, सगळी सेमच असती.
नाही ग.
जावा झाडावर चढताय ना?
सगळे.
मी काय लावलंय ह्यात?
चप्पल काढणार.
इकडे वांग्याची पण झाड आहेत, वांग पण आलंय.
वांग.
वांग आहे. काय चाललंय तुमचं?
आम्ही खेळतोय.
त्याच्यातनं चालू नका ना.
मी चप्पल काढली आता.
<laughs> विहीर खांदली का तिथल्या तिथं?
डान्स करूयात.
कर मग.
ये डान्स करो.
अरे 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 अरे,
तुझ्या साईडला. हा बघ, निघाली.
ठेवलंय की आता तू ठेव ना खाली. हा बस.
असे लावायचे असं असे असं लावायचे.
इथे ते स्प्रिंकल्स वगैरे असतात ना, ते लावायचं काम चालू होतं. लावलं तर काही नव्हतं, या शेतामध्ये कांदे लावायचे होते म्हणून मग तेच सगळं सगळ्या पोरांकडून करून घेतलं मामाने आमच्या. आणि त्यानंतर मस्तपैकी हे थंडगार थम्सअप काय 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 आणलेलं त्याची पार्टी चालू झाली आमची. जे प्रत्येकाला पाहिजे ते ते घेत होते सगळे. शेतामध्ये असलं आणि सगळेजण असले ना की खरंच खूप भारी वाटतं. आणि ह्या लहान मुलांचं वेगळंच काय काय चाललं होतं.
तुटेगा नाही आयटम को मारो तुटेगा नाही, रांगोळी वाया घालायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडतात.
चला मी डान्स करते.
टू थ्री स्टार्ट. झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएगी घर के चटाचट.
रांगोळी वाया नाही नाही नाही. अरे झटपट परत एकदा राहिलं.
सासूबाई आपल्यावर चिडतील.
दिवाळी दिवाळी
पार्टी न्यू इयर दशेला कभी भी निकालो तो
टूटेगा नहीं, बेबी को मारो टूटेगा नहीं, आइटम को मारो झटपट पटापट.
दीदी व्हिडिओ
पटापट.
गप्पा बस ना, गप्पा बस ना.
पुढे काढत बस रांगोळी.
काढत बसा रांगोळी.
रांगोळी वाया घालायची, सासूबाई आपल्यावर चिडतात.
आमच्या शेतामध्ये ना सगळ्याच भाज्या आहेत, त्याच्यामुळे मला पुढ्यातनं भाज्या घ्यायचं विकत म्हणलं ना की नको वाटतं, कारण की कधी एवढ्या भाज्या घेतल्याच नव्हत्या.
काम करायला उदाहरण आले.
उदाहरण आलंय व्हय काम करायला तुला? कर ना मग जरा. कांदा उपटायची हो, मला पण आवडतात. मला पण कांद्याची पात पाहिजे.
काय आणि
ती इथनं जाणार आहे नाना, आम्ही वाईला जाणार आहे. ते उद्या दादा सोडून सकाळी तिला. आता कशाला वाईला नाही.
ही लांब नाही वय होत. मग आता एवढंच उपटू का? ही वाली उपटू का?
ना जरा ती थोडी मोठी मोठी झालेली ती वाली काढ ना.
ही वाली
काढ की इथं दाटे ती वाली.
हा, तीच की.
माझी मलाच उपटायला लावली, मला पुण्याला नेलं, एवढं पण काम करत नाहीत. आधीची चाकवताची भाजी होती आणि त्यानंतर हे हरभऱ्याच्या पानांची भाजी असते ना, ती पण खूप भारी लागते आणि ही सगळ्यांनाच आवडते. तुम्ही पण खाल्ली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी तीच तोडून घेत होते मला बनवण्यासाठी.
लय लय उद्या मम्मीच धुणार आहे कपडे, तुला मग समजल.
ह्या मुलांचा धिंगाणा चालूच असतो आणि त्यानंतर इकडे आंधळी कोशिंबीर खेळत होते, कारण की शेत सगळं मोकळंच होतं.
सगळे खेळत होते आणि आमची ज्ञानताई काम करतीये.
संध्याकाळी इतकं छान एन्व्हायरमेंट झालं होतं ना, एकीकडे सनसेट होत होता आणि दुसरीकडे ना चंद्र पण दिसत होता, त्याच्यामुळे खूप मस्त वाटत होतं आणि वातावरण एकदम थंडगार झालं होतं. त्यामध्येच
टी पिला ब्लॅक टी,
ब्लॅक टी. ही आहे ऋतुदीदीची मामी आणि ती सगळ्यांसाठी चहा बनवतीये आणि आमची ऋतू दीदी चहा प्यायला आली. आणि आमच्या मनीला सुद्धा चहा प्यायचा आहे.
तिला पण चहा प्यायचा आहे. मेथीची भाजी तिने नाही आणली माझ्यासाठी.
तुझी तू आण. आम्हाला दोन पेंडे घेतले.
मग मला नको आहे, दोन घेतलं तुम्ही, मला एक द्या की.
हे देऊ का बस का?
तुम्हाला दोन लागणार आहेत.
आम्हाला दोन लागणार आहे.
मग मी घेते, मला मी घेते मला उपटून, मला बाकीचं द्या.
आणली की वांगी आणली उपटून, मिरच्या देत आणायच्या.
ठीक आहे. चालतंय.
हाय गाईज, इथे सगळे एन्जॉय करत आहेत, पण तुमची लाडकी Rutuja Koli तिला आम्ही सगळ्यांनी इथे कामाला लावलं आहे. बिचारी बघा कशी काम करतेय.
नीट काम करायची.
सगळे तिकडे एन्जॉय करतायत आणि ही तू ही अं, दीदी इथे मस्तपैकी भाजी तोडत आहे. वाईट दीदी, तुला काय वाटतंय ह्या सिच्युएशनला? तुला काय वाटतंय?
खूप दृष्ट आहे.
मला असं वाटतंय की ठीक आहे, मी पुण्यातून वीस रुपयाची भाजी विकत घेण्यापेक्षा आता मी तोडलेली बरी.
ते ते एवढे सगळे एन्जॉय करतायत, ते नको आहे का तुला?
मला हवं आहे ते पण, पण मी येते भाजी तोडून पाच मिनिटात.
मग किती तास लागतील तुला?
तास नाही, वर्ष लागतील हिला.
दहा पंधरा मिनिटं लागतील.
हाय गाईज, आपण दहा पंधरा मिनिटांनी परत भेटूया, तेव्हा बघूयात आपण तिची झाडी अ, ज- ज- भाजी तयार झाली आहे का नाही.
लग्नात तू किती किती वेळा जेवणार?
मी एकदाच जेवण, कारण की ती सासरी जाणार. सासरी जाणार.
ए दीदी बघ लाज दिसली. दहा वेळा जेवणार.
जा पुढे, जा पुढे, जा पुढे जा. पकड पकड.
नाही.
बस बस बस.
या सगळ्या लहान मुलांमध्ये ना मी पण लहान होऊन जाते आणि यांच्यासोबतच खेळत असते. तर असा माझा फुल डे गेला होता संडेचा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.